नमस्कार मित्रांनो, आदर्श सूत्रसंचालन या विशेष भागामध्ये मी Vikas Mane तुम्हा सर्वांचंच सहर्ष स्वागत करतो. या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल तुम्ही सूत्रसंचालन करत असताना वापरावयाची अलंकारिक वाक्य, जी वाक्ये तुम्हाला प्रत्येक टप्प्यावर उपयोगी पडणार आहेत. ती वाक्य वापरल्यानंतर तुमचं सूत्रसंचालन अधिकच दर्जेदार होणार आहे. चला तर मग पाहूयात तो अलंकारिक वाक्यसंग्रहाचा दर्जेदार ठेवा. श्रोते हो, शब्दांना अर्थ देणं ही आमची जबाबदारी आणि अर्थाला भाव देणं हे आमचं कौशल्य. आजच्या या सुंदर सोहळ्याला सुरुवात करताना आम्ही घेऊन आलोय शब्दांचं सजलेलं दालन, जिथे प्रत्येक वाक्य होईल एक सुंदर अनुभव. उगवत्या सूर्यासारखी आशा, फुलणाऱ्या फुलांप्रमाणे प्रसन्नता आणि शाळेच्या प्रांगणात दरवळणारी आनंदाची सुगंधी वाऱ्याची झुळूक. या सोहळ्याची सुरुवात करूयात त्या निर्मळ हास्याने, जे आज आपल्या सर्वांच्या चेहऱ्यावर उमटणार आहे. आजच्या या मंचावर शब्द सजणार, भावनांनी रंग भरले जाणार. विद्येच्या मंदिरात आज पुन्हा एकदा इतिहास घडणार आणि आपण सारे त्याचे साक्षीदार ठरणार. दिवा लावावा पण तो प्रकाश देणारा असावा. शब्द बोलावेत पण ते मनाला भिडणारे असावेत आणि कार्यक्रम घडवावा असा की तो आठवणीत घर करून जावा. विद्यार्थ्यांचं कर्तृत्व, शिक्षकांची मार्गदर्शकता आणि पालकांचा विश्वास याच त्रिसूत्रीवर आधारलेला आहे आजचा आपला हा गौरव सोहळा. हा कार्यक्रम नाहीये तर एक संस्कृती यात्रा आहे, जिथे भावनांना साज आणि विचारांना ताल मिळतो. मनाच्या गुंजनातून उमटलेली ही मैफल आपल्याला निश्चितच भावून जाईल. एक सांगू, कार्यक्रमाच्या दरवाजातून आत येताना तुमचं स्वागत केवळ शब्दांनी नाही तर आमच्या भावनांनी झालेलं आहे, कारण इथे जमलीये एक मन जोडणारी मैफल.
आज शब्द ओठांवर थांबणार नाहीत, ते मंचावर उमटतील आणि मनात झिरपतील. श्रोत्यांच्या टाळ्यांतून मिळणार आहे कृतीला आणि कलेला सलाम. श्रोते हो, आपल्या या Vikas Mane चॅनलवरती अशाच प्रकारे चारोळ्यांचा संग्रह, अलंकारिक वाक्यसंग्रहाचा साज, त्याचप्रमाणे सूत्रसंचालन व भाषणांसाठी उपयुक्त असणाऱ्या काही निवडक कविता आपण अपलोड करत असतो. आपल्याला जर आवडत असतील तर नक्की प्रतिक्रिया देत जावा आणि अजूनही आपण हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा.